नमस्कार मित्रांनो, मी Akshay Chavan. मी आज आलो आहे मीरा या गावामध्ये. Ratnagiri पासून एक 5 किलोमीटरवरती हे गाव आहे. या गावामध्ये एक जहाज आहे, 4 वर्षापूर्वी आलेलं, निसर्ग चक्रीवादळामुळे फसलेलं आणि या ठिकाणी येऊन ते अडकलेलं. ते जहाज बघायला आता आपण इथे आलो आहोत. मी तुम्हाला घेऊन आलो आहे. तर हा जो रोड आहे Ratnagiri हून येणारा मत्स्यालयाच्या इकडून, तर त्याच रोडने पुढे येताना इथे एक मंदिर लागतं छोटंसं, एक मोठं वडाचं झाड आहे. त्याच ठिकाणी एक साधी सिंपल अशी जागा आहे आणि काही घरं आहेत आणि त्या घराच्या मधून अशी एक छोटी वाट आहे, गल्ली टाईप, त्यातून जावं लागतं. ती वाट सोडायची नाही, सगळी सरळ एकच दोनच मिनिटाच्या अंतरावरती समोर आपल्याला समुद्र दिसेल. तर त्या ठिकाणी मी चाललो आहे आता. ते गेल्यानंतर बघायला मिळेल ते जहाज 4 वर्षापूर्वी जे आलं होतं ते आता कशा अवस्थेमध्ये आहे आणि कसं आहे ते तिथे गेल्यानंतर बघायला मिळेल. तर मी या ज्या घरांच्या मधून जी पायवाट आहे, गल्लीसारखी वाट आहे, त्या अगदी मुंबईच्या गल्ली जशा असतात त्याप्रमाणे आहे. गावातली घरं आहेत. तर त्या गल्लीच्या मधून मी चाललो आहे. समोर गेल्यानंतर एक लगेचच समुद्रकिनारा आणि ते जहाज अगदी जवळच आहे, ते तुम्हाला बघायला मिळेल. मित्रांनो, चालता चालता मी संपूर्णच व्हिडिओ करतोय, म्हणजे जास्त अंतर नाहीच आहे. मी गाडी पार्क केली तिथपासून, मग म्हटलं पूर्णच व्हिडिओ बनवूया, म्हणजे तुम्हाला रस्ता पण बघता येईल की किती जवळ आहे आणि तुम्हाला इझी सहज त्या जे जहाज आहे त्या जहाजाकडे जाता येईल. आता बघा, एकदम मी जवळ आलो आहे. समोर इथेच समुद्र आहे. तर इथलं जे हे आहे झाडं वगैरे आहेत ते खूप छान आहेत, शांत सावली वगैरे आहे. बघा, खूप मोठी भेंडीची झाडं आहेत. खूप छान असा परिसर आहे इथला, जो त्यांच्या घराच्या परसवांमध्ये जो मागचा जो परिसर आहे ते खूपच छान परिसर आहे आणि एकदम जवळ समुद्र किनारा त्यांच्या घरापासून आहे. बघा मित्रांनो, समोर जो मला दिसतोय तो समुद्र आहे आणि मी त्यांच्या जो परसव आहे, परसबाग आहे त्यातून चाललो आहे. नारळाचे वगैरे खूप झाडं आहेत. दुपारचं वेळ आहे आणि खूप शांत आहे ते. बघा मित्रांनो, इथे एक विहीर आहे, तुम्हाला दाखवतो. आतमध्ये पाणी पण आहे आणि विहीर कशी आहे बघा, चौकोनी आहे आणि पूर्ण आतमध्ये आपण उतरू शकतो. पायऱ्या आहेत बघा, सरळ स्ट्रेट रस्त्यामध्ये तुम्हाला बघायला मिळताना. आता खाली वाळू सुरू झाली आहे, माती आणि वाळू मिक्स आहे. समोरच समुद्र किनारा आहे मित्रांनो, जाऊया तिकडे आणि ते जहाज कसं आहे ते पाहूया. जोराचा वारा वाहतो इथे, समुद्र आहे तर नक्कीच जोराचा वारा असणार. समोर तुम्हाला दिसतं बघा जहाजाचं वरचं टोक आहे ना, पुढचं जे, ते तुम्हाला इथे बघायला मिळतंय. मी एकदमच जवळ आलो आहे. मध्ये आहे ना दगडाची एक भिंत आहे केलेली, म्हणजे जेव्हा पावसातून मोठमोठ्या लाटा वगैरे येतात त्यापासून वाचण्यासाठी. त्याचबरोबर तुम्हाला इकडे जी कपचं दिसत आहेत ती कालवांची आहेत आणि कालवं म्हणजे काय हे नक्की तुम्हाला माहिती आहे. त्याचबरोबर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं कालवं म्हणजे काय ते, ते मांस काढून हे फेकलेले कपचे आहेत त्या मित्रांनो. चला जाऊया त्या जहाजाकडे आणि जे आपण बघायला आलो ते पाहूया.
मित्रांनो, इकडे तुम्हाला बरेचसे पर्यटक पण आलेले पाहायला मिळतील. आता दुपार आहे त्यामुळे कमी आहेत. त्याचबरोबर इथे जो रशी आहे, रोप आहे, तो की जहाजाला बांधला तो केवढा जाड आहे बघा. माझ्या मनगटापेक्षा पण ती जी नायलॉनची रशी आहे ती जाड आहे, म्हणजे केवढी जाड असेल ती तुम्हाला समजलं असेल मित्रांनो. तर ते जहाजाला बांधून ठेवण्यासाठी वापरली आहे ती. आणि समोर हे एकदम भयान अवस्थेत पडलेलं जहाज रुतलेलं आहे बघा पूर्ण वाळूमध्ये. मित्रांनो, हे जे जहाज आहे ते 4 वर्षापूर्वी दक्षिण आफ्रिकेहून दुबईला चाललं होतं आणि ते समुद्रात येणाऱ्या वादळामध्ये भरकटलं आणि भरकटत ते भगवती बंदराजवळ आलं आणि त्यानंतर भगवती बंदराजवळ आल्यानंतर त्याला तिथे नांगरून ठेवलं होतं. त्यानंतर नैसर्गिक चक्रीवादळ झालं रत्नागिरीच्या समुद्रकिनाऱ्यावरती. त्याच चक्रीवादळामुळे ते भगवती बंदरावरती नांगरून ठेवलं होतं, ते नांगर वगैरे तोडून इकडे मिऱ्या बीचला आलं आणि ते म्हणजे एकदम समुद्रकिनारी येऊन धडकलं आणि तिथे ते अडकून पडलं. मित्रांनो, या जहाजाचं नाव बसरा स्टार असं आहे. मित्रांनो, ज्यावेळी ओटी असते त्यावेळेला या जहाजाच्या अगदी तळापर्यंत जाता येतं, पण ज्या वेळेला जेव्हा भरती येते त्यावेळेला खूप मोठ्या अजस्त्र अशा लाटा या जहाजाला येऊन धडकतात. रत्नागिरीमध्ये कधी तुमचं येणं झालं तर नक्की येऊन एकदा बघा जहाज कसं अडकलं वगैरे आहे आणि आता ते कोणत्या अवस्थेत आहे. बरेच जण इथे पर्यटक येतात बघायला. इथला जो व्ह्यू पण आहे तो खूप छान आहे. समोरच उजव्या बाजूला थोडा लांब असा पांढरा समुद्र आहे. समोर डोंगर दिसतात, तिकडे भगवती मंदिर म्हणजे रत्नदुर्ग किल्ला असं इथून काही व्ह्यू दिसतो. आता तुम्ही हे जहाज बघताय, खूप भयान असं अवस्था आहे. हे जे समोर तुम्हाला बघायला मिळतोय तो आपला किल्ला आहे रत्नदुर्ग आणि त्याच्यावरती भगवती देवीचं मंदिर पण आहे. रत्नागिरीमध्ये आल्यानंतर तुम्ही ते जाऊन बघू शकता मित्रांनो. तर आता तुम्हाला मी दाखवतोय बघा हे जहाज एकदम आता ते खूप 4 वर्ष तरी पाण्यामध्ये आहे, त्या ठिकाणी रुतलेलं आहे, त्यामुळे त्याची अवस्था खूप खराब आहे. सडलं आहे ते पूर्ण बघा, त्याचा लोखंड वगैरे इथून मधून पण लाटा वगैरे येताना तुम्हाला इथे बघायला मिळतील. मित्रांनो, मी तुम्हाला रत्नागिरीमध्ये झालेल्या एका नैसर्गिक चक्रीवादळामध्ये सापडलेला एक जहाज दाखवलं. तुम्ही या ठिकाणी कधी आला होतात का मित्रांनो? आला होता तेव्हा तर झाड कसं होतं, त्याची परिस्थिती काय होती, मला नक्की कमेंट करून सांगा. आपण पुन्हा भेटूया एका अशाच रत्नागिरीतल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.